डोंबिवली पूर्वेतील M I D C phase दोन मधील अंबर केमिकल्स कंपनीमध्ये स्फोट झाला आहे आणि या स्फोटामुळे या कंपनीला भीषण आग लागली आहे. संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरलेत. या कंपनीत झालेल्या स्फोटाची तीव्रता एवढी जास्त होती की आजूबाजूला असणाऱ्या रहिवासी इमारतींच्या काचा देखील फुटल्या आहेत. यामध्ये नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
सांगा सर, काय अ, घटना घडली आणि किती नुकसान आहे?
नाही, ब बॉयलरचा स्फोट झाला अशी प्राथमिक माहिती आहे आणि पा- सातत्याने केमिकलचे ड्रम्स फुटत आहेत. आजूबाजूच्या सगळ्या घरांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. अ, हॉलचं पण सगळ्या काचा विचा फुटल्या, अ, पत्रे फुटले आहेत, अ, सिलेंडर वगैरे आम्ही आता सगळं रिकामं केलं आहे, पण भरपूर नुकसान झालेलं आहे लोकांचं. फक्त आता जीवितहानी किती झाली कळली नाही आहे, पण काही लोकांना किरकोळ आणि काही लोकांना गंभीर दुखापत झाली. बऱ्याचशा लोकांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे, म्हणजे इथून शिफ्ट केलेलं आहे.
एकूण किती लोक जखमी झाल्याची माहिती आहे सर काय?
आता आमच्यासमोर जे घेऊ गेले पळत पळत किंवा कोण लोक घेऊन गेले असे एक पंचवीस तीस लोक तरी होते.
प्राथमिक माहिती मी इथं आल्यानंतर जी घेतली त्याच्यामध्ये अ, जी कंपनी आहे त्या कंपनी केमिकल कंपनीमध्ये हा बॉयलरचा अ, स्फोट झालेला आहे असं प्राथमिक अ, दर्शनी कळतं आहे आणि आग पण बऱ्यापैकी आटोक्यात आलेलं आहे. हे मी स्वतः तिथं जाऊन बघितलेलं आहे. एक ते दीड तासामध्ये पूर्ण पूर्ण आग विझेल अशा अशा पद्धतीचं चित्र आहे.
सर, पुन्हा घ्या.
परंतु दुर्दैवानं अ, आतापर्यंत तीन मृतदेह हे सापडलेले आहेत, ते एम्स हॉस्पिटलला देखील पाठवलेले आहेत. अ, जे जखमी आहेत त्यांच्या पाठी सरकार उभं राहील, त्यांचा पूर्ण उपचाराचा खर्च सरकार करेल हे स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी जाहीर केलेलं आहे. परंतु घटना दुर्दैवी आहे आणि या घटनेच्या मागं नियमबाह्य काही झालेलं आहे का हे देखील तपासण्याच्या स्पष्ट सूचना आमच्या फायर ब्रिगेडच्या लोकांना मी दिलेल्या आहेत. सखोल चौकशी करावी हे देखील निर्देश दिलेले आहेत आणि याच्यामध्ये जर दोषी कोण आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, या सगळ्या डोंबिवलीतल्या भागामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक वर्किंग करत होतो की या ज्या केमिकल कंपन्या आहेत ह्या स्थलांतरित आपल्याला बाहेर ज्या करायच्या होत्या त्यासाठी जागा अवेलेबल नव्हती, परंतु या वर्षभरामध्ये या परिसरामध्ये जागा आपण अवेलेबल केलेली आहे. आचारसंहिता असल्यामुळं जागेचं वाटप झालेलं नाही. चार तारखेनंतर या जागांचं वाटप होईल आणि ज्या धोकादायक कंपन्या आहेत, केमिकल कंपन्या आहेत, ह्या डोंबिवलीवासियांची जी मागणी आहे शिफ्ट करायचं, त्याच्यावर धोरणात्मक निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि ती कारवाई चार तारखेनंतर आम्ही सुरू करू.
जागा कुठे अलोकेटेड?
नाही, ते आता इंडस ॲडिशनल अंबरनाथमध्ये आहे. ॲडिशनल अंबरनाथच्या बाजूला देखील शेकडो हेक्टर जागा आपण संपादित केलेली आहे. फक्त त्या इंडस्ट्रियलिस्टना कन्व्हिन्स करून ती जागा देणं आता फक्त शिल्लक राहिलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात चार तारखेनंतर तातडीनं धोरणात्मक निर्णय जो झाला आहे त्याची अंमलबजावणी करू.
जखमी किती आहेत?
ते जख जखमींचा आकडा अजून कळलेला नाही आहे, परंतु मला मगाशीच कोणीतरी सांगितलं की आजूबाजूला ज्या स्फोटचे परिणाम झाले त्याच्यातनं काही लोकं जखमी झालेली आहेत आणि त्या जखमींचा उपचाराचा खर्च देखील शासन म्हणून आम्ही करू.
महाराष्ट्र में थाने परिसर के पास डोंबिवली क्षेत्र में जो एमआईडीसी परिसर में आग लगी है, उसमें अब तक छह लोगों की जान चली गई है, अड़तालीस लोगों के करीब लोग घायल हैं। आसपास के रहवासियों की गाड़ियां जो वहां खड़ी थी आसपास जलकर खाक हो गई है। बहुत बड़ी दुर्घटना हो गई है।
लेकिन एक बात समझ में नहीं आता कि इस दुर्घटना के पीछे कारण क्या है। सबसे बड़ा जो कारण है वो फायर फाइटिंग का है। क्या अधिकारियों की लापरवाही हो जाती है? क्या समय समय पर जो जांच होनी चाहिए फैक्ट्रियों में आग को लेकर वो होती नहीं है? आसपास के रहवासी हमेशा निवेदन करते हैं सरकार से कि इतनी बड़ी फैक्ट्रियों की, इतनी बड़ी एम I D C की शहर के बीचों बीच कोई आवश्यकता नहीं है, कहीं दूर शिफ्ट किया जाए। लेकिन तभी हर काम होता है जब बड़ी दुर्घटना घट जाती है। जब होर्डिंग गिर जाएगी तब बैठकें होंगी, जब कोई कार से एक्सीडेंट कर देगा तब जांच होगी, जब फैक्ट्रियों में आग लग जाएगी तब उस पर जांच बैठेगी। उप मुख्यमंत्री और गृह मंत्री दूसरे राज्यों के चुनाव में व्यस्त हैं, कोई सुध लेने वाला है? आज मुंबई और मुंबई से सटे हुए जो एम I D Cs हैं, जहां पर बहुत संख्या में लोग काम करते हैं, अगर वहां फायर फाइटिंग की व्यवस्था अच्छे से नहीं होगी, वहां पे जांच पड़ताल नहीं होगी, तो ऐसे आग लगते रहेगी, हमारे लोग ऐसे ही मरते रहेंगे।
मध्ये आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती, हार्डनर बनवणारी, त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही कंपनीज आहेत आज बाजूला लागून, काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत, काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे, काचा फुटलेल्या आहे लोकांच्या. तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे. अग्निशमन दल जे आहे हे स्थळा आता घटनास्थळावरती आहे. ॲम्ब्युलन्सेस पोचलेले आहेत, जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे.
सर, वारंवार असा घटना घडत आहे आणि
आता याच्यावरती जे आहे, जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहेत ते एम I D सीमध्ये घेण्यात आले. जो वास यायचा, जे पोल्युशन व्हायचं, जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं आहे. पण आत्ता जेव्हा हे बाय बॉयलरचे स्फोट जिथे होतात आणि जिथे हायली हॅझार्डस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल. मी माननीय मुख्यमंत्री मोदयांशी बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रियल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे. जे हेझार्डस कंपनीज आहेत त्या हेझार्डस कंपनीला ज्या आहे सगळ्यांचीच मागणी आहे, लोकांची मागणी आहे, लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे हे शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे. आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हॅझार्डस केमिकल इथे बनवतात, जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात ज्या कंपनीजमध्ये, त्या कंपनीज ज्या आहेत त्या शहराबाहेर ज्या आहेत ते परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट.
सर, किती जखमी आहेत, काय आकडा आपल्याकडे आहे का प्राथमिक जे?
किती जण जखमी आहेत काय?
मला वाटतं आता एकंदरीत तीस लोकं जे आहेत, पंचवीस ते तीस लोकं जे आहेत हे जखमी आहेत. वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे. एम्समध्ये ॲडमिट केलं आहे, काही महापालिकेमध्ये ॲडमिट केलेलं आहे, काही नेपच्यून हॉस्पिटलमध्ये, ग्लोबल हॉस्पिटलमध्ये.
हां.
एक मिनिट, एक मिनिट.
दुर्वांकूर हॉलच्या
हा, बोला.
दुर्वांकूरच्या इथे हॉलच्या इथे कार्यक्रम सुरू होता डोहाळ्या जेवणाचा. त्यावेळी मागे कंपनीमध्ये स्फोट झाला. स्फोट झाला तेव्हा भरपूर आवाज आला, त्याच्यामुळे आम्ही सगळे बाहेर पळालो. बघितलं तर मागे धूर यायला लागलेला. त्याच्यामुळे आमच्या हॉलमध्ये जेवढे काही माणसं होती त्यांना सगळ्यांना आम्ही बाहेर काढलं. आपल्या हॉलच्या खिडक्यांच्या सगळ्या काचा वगैरे सगळ्या तुटल्या, पण ह्याच्यामध्ये कोणाला काही लागलं नाही, कोणाला काचा लागल्या नाही, जीवितहानी नाही झालं, खरचटलं पण नाही आणि सगळे सुखरूप बाहेर पडले. आम्ही पण बाहेर पडलो आणि कोणाचं काय म्हणजे तसं काय नाही, फक्त बाकी काचा आणि पत्रे वगैरे.
आठ वर्षापूर्वी पण अशीच एक घटना घडली होती प्रोबेसची, त्यानंतर पुन्हा ही घटना घडली आहे, काय सांगाल?
हां, आता काय पूर्वी पण झालं होतं, आता परत एकदा झालं. मागे तर म्हणजे आमचा हॉल तर पुढे, मागे लोकं राहतात सगळी घरातली, तेव्हा एका
डोंबिवलीकरांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की हे जे अति धोकादायक केमिकल ज्या कंपन्यांमध्ये बनवलं जातं तिथे सुरक्षिततेची उपाययोजना घेतली जात नाही. तर आता नागरिक म्हणून तुमची काय मागणी असणार आहे?
आता ह्याने प्रशासनाने याच्यावर काय ते बघावं आणि त्यांनी त्याच्यावर त्याप्रमाणे त्यांनी डिसिजन घ्यावे, काही निर्णय घ्यावेत.